Someshwar reporter मध्ये आपलं स्वागत आहे. चार तालुके आणि दोन जिल्ह्यांची सीमा असलेले नीरा ग्रामपंचायत आता अठ्ठावीस हजार लोकसंख्येच्या वाटचालीकडे चाललेला आहे. येथील ग्रामस्थांची बऱ्याच वर्षापासूनची मागणी आहे की नीरा ग्रामपंचायतीचं रूपांतर नगर परिषद किंवा नगरपंचायतीमध्ये व्हावं. याच अनुषंगाने काही ग्रामस्थ आहेत आपल्याबरोबर, काही ग्रामपंचायतमध्ये काम केलेले पदाधिकारी देखील आहेत. काय आहे त्यांचं म्हणणं की नगर परिषदेत रूपांतर का म्हणून व्हावं? काय सांगताल आपण? ग्रामपंचायतीची वाटचाल आता अठ्ठावीस हजार लोकसंख्या झालेली आहे, ग्रामपंचायतीची वाटचाल नगर परिषदेकडे होती.
दोन हजार एकोणीस मध्ये पहिल्यांदा पत्रव्यवहार आम्ही अ, केला गेला होता. दोन हजार एकवीसला शासनाकडून पत्र आलं, पण त्या पत्राला यायला उशीर झाल्यामुळं नीरा ग्रामपंचायतची निवडणूक झाली आणि दोन हजार एकवीस मध्ये निवडणूक झाल्यानंतर सर्व बॉडीचा असा ठराव झाला की येणाऱ्या काळामध्ये दोन हजार पंचवीस हे शेवटचं वर्ष आहे, त्या शेवटच्या वर्षामध्ये नीरा ग्रामपंचायतची न नगर परिषदमध्ये रूपांतर करूया आपण. आतापर्यंत दोन हजार एकवीस पासून शासनाने बऱ्याच वेळा ग्रामपंचायतीला पत्रव्यवहार केला, पण अद्याप प्रस्ताव दाखल झालेला नाही. आमच्या सर्व वाडीचा कुठला कोणाचाही विरोध नाही, नीरा ग्रामस्थांचाही बऱ्यापैकी विरोध नाही. मी थोडक्यात सांगू इच्छितो की नगर परिषदच का, कारण का नीरा शिवतक्रारमध्ये नीरा आणि शिवतक्रार ही दोन गावं वेगवेगळी आहेत. मूळ गाव हे शिवतक्रार आहे. शिवतक्रार ही वाडी अ, छोटी हद्द असल्यामुळं जे श- भविष्यात जे आता आपल्याला शहरीकरण दिसते हे नीरा नीरा रेल्वे स्टेशनमुळे अठराशे छप्पनला नीरा रेल्वे स्टेशनची निर्मिती झाली आणि नीरा रेल्वे स्टेशनच्या निर्मितीच्या बरोबर जुबलेंट कंपनी, पूर्वी पॉलिकेम म्हणायचो आपण, ती कंपनीची स्थापना झाली. त्या कंपनीला कामगारांनी काम करायला येणारे आणि महात्मा गांधी विद्यालयात शिक्षक किंवा बाकीच्या ठिकाणी येणाऱ्या लोकांना नीरा बाजारपेठेमध्ये राहण्यासाठी चांगल्या प्रकारच्या सुविधा तत्कालीन सरपंच आणि त्या बॉडीने दिल्या गेल्या. आज पंचवीस ते अठ्ठावीस हजार लोकसंख्या झाली. आज आमच्या शिवतक्रारवाडीचं गावठाण जर सोडलं तर बंडगर वस्ती, दगडे वस्ती, कोळे वस्ती, ज्या काय वाडी वस्ती आहेत त्या सुद्धा आमच्या गावठाणामध्ये नाहीत. नीरा शहर तर संपूर्णपणे गावठाणामध्ये नाही आहेत. शासनाचा नियम असा आहे की एकोणीसशे पासष्ट साली शासनाने नगर परिषद अधिनियम लागू केला. त्याच्यामध्ये पाच हजार लोकसंख्येच्या पुढच्या ज्या काही ग्रामपंचायती आहे त्या ग्रामपंचायतीचं नगरपंचायतमध्ये रूपांतर करण्याचा शासनाने एक परिपत्रक जाहीर केलं. त्या अनुषंगाने जर आजची लोकसंख्या बघितली, दोन हजार अकरा मध्ये आपण चौदा हजार पाचशे सदुसष्ट नीरा शहराची लोकसंख्या होती. त्यावेळेस कुठलाही विचार केला गेला नाही. जसं अकलूज शहराचं जसं आता ग्रामपंचायतीचं नगर परिषदमध्ये रूपांतर झालं, अकलूज ही महाराष्ट्रातली नव्हे, भारतातली नव्हे तर आशिया खंडातली सगळ्यात श्रीमंत ग्रामपंचायत होती. पण ज्यावेळेस शासनाच्या लक्षात आलं की अकलूजची लोकसंख्या पस्तीस ते चाळीस हजाराच्या वर जायला लागली, त्याबरोबर अकलूज, राजगुरुनगर, मंचर, चाकण ह्या नगर परिषदा शासनाने जाहीर केल्या. मी एवढंच सांगू इच्छितो की नगर परिषद केल्यानंतर जो काही नागरिकांमध्ये संभ्रम आहे की आमच्या ज्या ठिकाणी शेती आहे त्या ठिकाणी हा शेती झोनच राहणार आहे, त्याला शासनाचा ग्रीन झोन म्हणतात. ज्या ठिकाणी तुमचं रेसिडेन्शियल आहे, रहिवास आहे, बाजारपेठ आहे, त्या ठिकाणी आर झोन पडल आणि ज्या ठिकाणी शेती प्लस रेसिडेन्शियल आहे, म्हणजे घरं पण आहेत आणि शेती पण आहे, अशा ठिकाणी शासनाचा वाय म्हणजे येलो झोन म्हटलं जातं, तो झोन पडतो. त्याच्यामध्ये स्थानिक लोकांची मागणीनुसार ज्याला बिल्डिंग बांधायची तो बिल्डिंग बांधू शकतो, ज्याला शेती करायची तो शेती करू शकतो. त्यामुळे माझं निरा, पिंपरे खुर्द, शिवतक्रारवाडी आणि थोपटेवाडी या लोकांना माझं सांगणं आहे की कलेक्टर साहेबांनी निरेचा सर्वे झालेला आहे. बऱ्यापैकी आपल्याकडे पोलीस स्टेशन, प्राथमिक आरोग्य केंद्र, शाळा, कॉलेजेस यासाठी कब्रस्तान असेल, स्मशानभूमी असेल, यासाठी जागा ॲक्वायर झालेल्या आहेत. भविष्यात ज्या काही जागा ॲक्वायर होतील त्या माळरान भाग जो थोपटेवाडीचा पट्टा आहे जिथे काही पिकत नाही त्या ठिकाणी क्रीडांगण असतील, बाकीच्या काही पॉलिटेक्निक कॉलेज असतील, इंजिनिअरिंग कॉलेज असतील ते होतील. शिवतक्रारवाडीचा आणि पिंपऱ्याचा जो ग्रीन पट्टा आहे त्याला कुठल्याही प्रकारचा धोका होणार नाही. त्यामुळे नागरिकांनी कुठेही संभ्रमात राहू नये.
शेतकऱ्यांनी शेतीला धोका होणार नाही असं या ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. काही ग्रामस्थ आहेत आपल्या बरोबर.
आता मी प्रमोद काकडेंची बारकाईने बातमी बघितली, ऐकली, तर ते म्हणतात की ग्रीन झोनला अजिबात धक्का लावला जाणार नाही. आणि त्यांनी जे आता सांगितलं की बाबा थोपटेवाडी घेणार आहे, परंतु मला मगाशीच एक मेसेज आला की थोपटेवाडी म्हणजे पिंपरेकरांनी सांगितले की आम्ही काही नेरेच्या ग्राम म्हणजे नगरपालिकेत सामील काय होणार नाही. लोकांच्या मनात एक भीती, मी बी एक शेतकरी, माझ्या मनात एक स्वतः भीती आहे की बाबा जो ग्रीन झोन म्हणतात, परंतु शासनाने जर त्याच्यावरती जर आरक्षण टाकलं तर कुठलाही शेतकरी कोर्टात जाऊ शकत नाही, कारण तेवढी शेतकऱ्याची ताकद राहिलेली नाही, आर्थिक ताकद तेवढी राहिलेली नाही.
तुम्हाला काय म्हणणं म्हणायचंय काय नक्की?
माझा एकच मुद्दा आहे की जोपर्यंत त्या याचा म्हणजे नीट कळत नाही नगरपालिकेविषयी लोकांना माहिती, तोपर्यंत माझं म्हणणं आहे ग्रामपंचायत राहणंच उचित राहील, असं माझं स्वतःचं ठाम मत आहे.
ग्रामस्थांचं म्हणणं आहे की ग्रामपंचायत जावी. तात्या, आपण सुद्धा ग्रामपंचायतमध्ये एक थोडंसं काम केलेलं आहे, पाच वर्षाचा अनुभव आहे आपल्याला. काय वाटतंय आपल्याला, नगर परिषद राहावी की ग्रामपंचायत राहावी?
नगर परिषद झालीच पाहिजे. नगर परिषद झाल्याशिवाय आपल्या गावचा विकास होणारच नाही. काय असतंय, जे नग शासनाचे नियम आहेत त्या नियमामध्ये सरळ सरळ उल्लेख केलेलाच आहे, बुवा ज्याला शेती करायची तो शेती करू शकतो. आणि जे काय रानात शेतकऱ्याची गरज, आज त्या शेतकऱ्याच्या सातबाऱ्यावर तुम्ही बारकाने विचार करा, पंचवीस आणि तीस आणि चाळीस हजार रुपये दंड टाकलाय शासनाने. का तर तुम्ही बिगर शेतीत घरं बांधल्यात. की शासनाचा नियम आहे बिगर शेतीत घरं बांधता येत नाहीत. ते शे-, शेती ही शेतीच करायसाठी आता संपूर्ण पाच वार्डाचा विचार केला. संपूर्ण आता निरा हे गाव तर वसलेलं आहे, बागायत शेती पूर्णपणे नेरेच्या अंडर गेलेली आहे. नेरेच्या काठचा परिसर पूर्णपणे इमारतीमध्ये आहे. आणि माझं म्हणणं असं आहे की ती सर्व जी घरं आहेत त्यात मला वाटते दहा ते पंधरा टक्के घरं ही बिगर शेतीत म्हणजे शेतीमध्ये आहेत आणि त्यांच्या प्रत्येक घरावर दंड आहे. आणि नगर परिषद झालं तर शासन हा दंड माफ करील आणि त्यांची श-, अ, येणे या प्र-, येणे यामध्ये ती घरं मोडली जातील.
तुमचं काय म्हणणं आहे ते नगर परिषद राहावी?
मग नगर परिषद झालीच पाहिजे. नगर परिषद झाल्याशिवाय गावाचा पर्याय नाही. आणि आता जे राजकारण बघा तुम्ही, बाईक बघा वेगवेगळ्या मेंबरांच्या वेगवेगळ्या, की आम्हाला विचारात घेत नाही, आमचा विकास होत नाही, का विकास होत नाही, हा, त्याच्यामुळं नगर परिषद होणं गरजेचं आहे.
नाही, ते आपल्याला बोलायचं नाही, आपल्याला नंतर घ्यायचं.
प्रत्येकाला फंडिंग शासन स्वतः देणार आहे, प्रत्येक वार्डचा किंवा त्या नगर सेवकाला. त्यामुळे कुणा कुणाचं वाईट बोलण्याची गरज येणार नाही. गावचा विकास होईल हे महत्वाचं आहे.
अजूनही काही ग्रामस्थ आहेत, काय सांगताल आपण?
निरा नगरपंचायत करण्याआधी सरपंच, उपसरपंच, ग्रामस्थांनी ग्रामसभा लावावी, विशेष ग्रामसभा बोलवावी व त्या ग्राम विशेष ग्रामसभेत लोकांना त्याचा तोटा काय आहे, फायदा काय आहे हे समजून सांगावे. पहिल्यांदा सगळं स- ते समजून लोकांची कुठं हानी हानी होणार आहे का, फायदा होणार आहे का, हे सगळं सांगावे. हानी होणार असेल तर नगरपंचायतला विरोध होय, फायदा होणार असेल तर नगरपंचायतला पाठिंबा द्यावा आणि नंतरच हा ठराव वरती पाठवला जावा.
फायदा तोटा आम्हाला सांगा तरच आम्ही तिथून पुढचं पाऊल उचलू, असं काही ग्रामस्थाचं म्हणणं आहे. ते काय सांगताल आपण?
नगर परिषद हो- हो- व्हावी.
का व्हावी नगर परिषद?
कारण गावचा नगर परिषद झाल्यानंतर गावचा विकास होईल आणि गावच्या विकासात भर पडेल आणि शासनाचा निधी भरपूर प्रमाणात आपल्याला इथं उपलब्ध होईल. गावाच्या सोयीनुसार काही गोष्टी राहून गेल्या त्या त्याचा विकास होईल आणि त्यासाठी आपल्या गावाला नगर परिषद होणे गरजेचं आहे आणि लोक लोकांची अडचण दूर होईल आणि
विकासासाठी नगर परिषद व्हावी असं याचं म्हणणं आहे.
अ, प्रथमतः सर्व महापुरुषांना त्रिवार वंदन करतो. सव्वीस जानेवारी आणि आम्ही सतरा दोन हजार सतरा साली निरा सतरा साली अ, आम्ही नगर परिषद म्हणून एक लेटर दिलेलं. तेव्हापासून आजपर्यंत त्यांचा बॉडी
थोडक्यात सांगा, नगरपंचायत का व्हावी?
का व्हावी तर माझं असं मत आहे, निरा विकास आघाडी प्रमुखांनी निरेमध्ये सत्तेत आहे आणि डावी बाजू म्हणलं तर चव्हाण चव्हाण विरोधक म्हणून आता सात जण बॉडी आहे आणि अ, इकडं अकरा जण आहे. नगरपंचायत होण्यासाठी दोघांनी विरोध केला नाही म्हणून नगरपंचायत व्हावी असं ह्यांनी म्हणणं सांगितलं. फक्त एकच की विशेष ग्रामसभा घेऊन प्रस्ताव मान्य करून वरिष्ठांकडे वर.
नीरा शिवतक्रार गावामध्ये नगर परिषदेसाठी जी चर्चा घडवून आणली अ, सोमेश्वर रिपोर्ट असेल मराठी रोखठोकच्या माध्यमातून, शंका कुशंका ह्या निरसन करण्याचं काम राजेश भाऊ काकडे यांनी आम्हाला तोंडी आश्वासन आत्ताच दिलेलं आहे की आपण नगर परिषद करायची आहे सर्वांनी मिळून आणि ती नगर परिषद करण्यासाठी एक विशिष्ट व्याख्या ते आपण ह्या गावात आणणार आहेत. शेती झोन असेल किंवा औद्योगिक वसाहती असतील किंवा उद्योगधंदे असतील, ह्याला योग्य तो मार्ग तिथं दिला जातो आणि यो- योग्य त्या पद्धतीने लोकांची इम्प्रुव्हमेंट केल्या जाते हे सांगण्यात येणार आहे. तरी ह्या बॉडीचं मी धन्यवाद मानतो.
तर नागरिकांचं सर्वांगीण विकास होण्यासाठी नगर परिषद झाली पाहिजे. आज रोजी पाहता ग्रामपंचायतवर जी लोकसंख्या वाढलेली आहे त्याच्यामुळे सर्व सुविधा पुरवायला कचरा व्यवस्थापन असेल, पाणी पुरवठा असेल, शिक्षण व्यवस्था असेल, आरोग्य असेल, ताण येत असेल, ताण येत आहे. नगर परिषद झाले तर सर्वांचा सर्वांगीण विकास होईल. शेतकऱ्यांच्या कुठल्याही जागा एक्वायर करणार नाही. तहसीलदार कलेक्टरांशी मी स्वतः बोललेलो आहे. नगरसेवक ज्यावेळेस निवडून येतील ते शेतकरी जे मान्यता देतील आणि नगरसेवक जे प्रस्ताव वर पाठेल पाठवतील त्यावरच स- सरकार त्या जागा एक्वायर करतात, मनमानी करत नाही. अजय दादा ग्रीन जागेत म्हणजे शेती झोन जागेत कधीही एक्वायर करत नाही. ज्या माळरान जागा आहेत, माळरान नगर परिषद हे झालीच पाहिजे.
थोडक्यात सांगा आम्हाला, नगर परिषद व्हावी का? काही ग्रामस्थांचं म्हणणं आपण ऐकलं की नगर परिषद व्हावी का नको. काही ग्रामस्थ असे म्हणतात की आम्हाला त्याची पूर्ण माहिती नाही, पूर्ण माहिती द्यावी आणि विशेष ग्रामसभा बोलवावी. सोमेश्वर रिपोर्टरसाठी मी विजय लकडे, पुरंदर.